नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गुढीपाडव्यासाठी मस्त असा स्पेशल बेत बनवणार आहे, ज्याच्यात आहे घरी बनवलेलं मस्त असं मलई श्रीखंड, त्याचबरोबर कुर्मा आणि पुरी. तर बघा, चला बघूयात कसं बनवायचं घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने श्रीखंड. इथं मी सकाळी दही छान असं विरजून घेतलेलं आहे, मस्त घट्ट दही तयार झालेलं आहे. नंतर मी हे छान अशा स्वच्छ सुती कपड्यामध्ये पूर्ण दही काढून घेतलं आणि त्याच्यामधलं सगळं जादाचं पाणी जाऊन आपल्याला छान असा घट्ट चक्का मिळावा यासाठी अशा पद्धतीने गुंडाळून त्याच्यावर एक प्लेट ठेवून त्याच्यावर वजन ठेवून रात्रभर ठेवलं. सकाळी असा घट्ट असा चक्का निघाला. तर मी 1 लिटर दुधापासून बनवलेला आहे. तर इथे जवळजवळ 275 ग्रॅम चक्का पडलेला आहे, तेवढीच मी साखर घेतलेली आहे. म्हणजे 1 लिटर फुल क्रीम दूध असेल तर तुमचा 275 ग्रॅम चक्का तरी पडतो. ते दुधाची फॅट किती आहे ह्याच्यावरती अवलंबून राहतं. आता आपण काय करायचं, चक्का आणि साखर एकजीव करून घ्यायची, थोडीशी हलवून घ्यायची आणि नंतर पुरणाच्या ज्या चाळी असते पुरणाची त्याच्यातून असं आपण गाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पुरण यंत्र असेल तर त्यातूनही तुम्ही काढू शकता. शक्यतो मिक्सरला फिरवू नका, कारण की ते पातळ होतं. असं आपण सगळं एकजीव करून काढून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये जायफळ, त्याचबरोबर वेलदोड्याची पूड आणि केशर आणि जी आवडतात ती ड्रायफ्रूट हे सगळं घालून एकत्र करून घ्यायचं आहे आणि फ्रीजला ठेवायचं आहे. हे आता मी जायफळ खिसून याच्यामध्ये घालत आहे. तुम्हाला जेवढी चव आवडते तेवढे घाला. इथे मी अर्धा चमचा वेलदोडा घेतलेला आहे आणि एक 4-5 केशरच्या पाकळ्या, केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि नंतर मी इथे आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घातलेली आहेत. तर हे आता जरी पातेल्यामध्ये थोडंसं दिसत असेल तरी हे अर्धा किलोला थोडंसं वर श्रीखंड आहे. आता आपण हे फ्रीजला किंवा डीप फ्रीजला एक अर्धा पाऊण तासासाठी सेट करत ठेवूयात, तोपर्यंत बाकीचा मेनू तयार करून घेऊयात. आता आपण इथे बनवणार आहेत कुर्मा. तर कुर्म्यासाठी मी काय केलेलं आहे, याच्यासाठी मी कोणकोणते खडे मसाले घेतले ते बघूयात. ही आहे दालचिनी, त्याचबरोबर एक 2-4 लवंगा आणि मिरे घेतलेले आहेत, बदाम फूल घेतलं आहे, तमालपत्र आणि सगळ्यात महत्त्वाचं थोडंसं आलं लसूण घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, सगळ्यात आधी छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण टोमॅटो घातला आहे, तो परतून घ्यायचा आहे. आता जर तुम्ही नैवेद्यासाठी ही कुर्मा भाजी करणार असाल तर कांदा आणि लसूण हे दोन्हीही स्किप करा. बाकीचं जे सगळं आहे जिन्नस ते तसेच ठेवा. त्याच्याऐवजी ॲडिशनल तुम्ही खोबऱ्याचा खीस वापरू शकता किंवा मगजबीही वापरू शकता, एक 4-5 काजूच्या पाकळ्याही वापरू शकता. कांदा टोमॅटो परतल्यानंतर आपण त्यात खडे मसाले घालून ते परतून थंड व्हायला ठेवले. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आपण एक तमालपत्र घातलं, बारीक चिरलेला कांदा घातला. इकडे मी फ्लॉवर उकळत ठेवलेला आहे त्याचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी. आता छान असा कांदा परतून झाला की त्याच्यात आपण टोमॅटो घालायचा आहे. मी इथे कुर्मा करण्यासाठी बटाटा, गाजर, त्याचबरोबर ओला वाटाणा, कोथिंबीर, आणि फ्लॉवर हे जिन्नस घेतलेले आहेत. तुम्हाला ह्याच्यात अजून काही भाज्या ॲड करायच्या असतील तर त्या तुम्ही करू शकतात. आता तो सगळा मसाला थंड झाल्यानंतर आपण काय केलं, त्याला मिक्सरमधून वाटून घेतलं आणि तोही याच्यात मिक्स केला आणि तो छान एकजीव करून त्याच्यात आपण वाटाणे घालून एक वाफ काढून घेतलेली आहे. वाटाण्यांना वाफ निघाली की आपण त्याच्यात बटाटा आणि गाजर घालायचा आहे. सिमला मिरचीही घालू शकता, काही काही जणांना उग्रवास आवडत नाही त्यामुळं मी इथे घातलेली नाही. त्यानंतर आपण जो फ्लॉवर अर्धा कच्चा शिजवून घेतलेला आहे तो घातला आहे. मी इथे एव्हरेस्टचा किचन किंग मसाला एक पाऊण चमचा घातलेला आहे. त्याचबरोबर कांदा लसूणची चटणी घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे. बाकी कोणता मसाला मी इथे घालणार नाही. आणि ही कसुरी मेथी आणि थोडासा सुकवून घेतलेला पुदिना ह्या दोन्ही गोष्टी मी इथे एकत्र केल्या आणि त्याचबरोबर ही छान अशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. हे सगळे जिन्नस एकत्र करायचे आणि नंतर मी जे आपण ग्रेव्ही करून घेतली होती त्याच भांड्यातून थोडंसं गरम पाणी काढून ते ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला हवी तेवढी कन्सिस्टन्सी या कुर्म्याची ठेवू शकता, पण शक्यतो पातळ बनवू नका. गरम पाणीचाच वापर करा. मस्त अशी ही कुर्मा भाजी तयार आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊयात. पुऱ्या करताना काय करायचं, ह्या मी फक्त गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या केलेल्या आहेत. गव्हाची कणिक मळताना त्याच्यामध्ये आपण एक 2 चमचे रवा घालायचा, म्हणजे छान अशा पुऱ्या टम्म फुगतात आणि त्या दीर्घकाळ टम्म राहतात. आता मस्त अशा पुऱ्या तळून घेतात. बघा, प्रत्येक पुरी आपली छान अशी फुगत आहे. आणि पुऱ्या लाटताना अगदी पातळ लाटायच्या नाहीत, अशा थोड्याशा गुबगुबीत लाटायच्या, म्हणजे त्या छान फुगतात. आणि त्या दोन्ही साईडनं छान भाजून घ्यायच्या. लो टू मीडियम हीटवरती ह्या पुऱ्या आपल्याला भाजून घ्यायच्यात. सगळ्यात आधी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. मस्त आपला मेनू तयार आहे. कुर्मा भाजी, छान अशा पुऱ्या आणि मस्त असं होममेड श्रीखंड. असा बेत नक्की करून बघा. कसा होता याचा अभिप्राय कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.